सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 06 ऑगस्ट 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. कुसगाव तालुका वाई येथील क्रशरविरोधी लॉंग मार्चमुळे वाशीत चक्काजाम. 18व्या दिवशी 230 किलोमीटरचा टप्पा पार करत मोर्चा वाशी नवी मुंबई येथे दाखल. वाई तालुक्यातील कुसगाव येथील क्रशर विरोधात सुरू असलेल्या लॉंग मार्चने 230 किलोमीटरचा टप्पा पार करत 18व्या दिवशी सोमवारी वाशी येथे प्रवेश केला. 600 ते 700 आंदोलकांमुळे वाशी परिसरात वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. बंद करा खडी क्रशर बंद करा या घोषणांनी आंदोलकांनी मुंबई मंगळूर महामार्ग दणाणून सोडला. वाशी परिसरातील अनेक उद्योजकांनी आंदोलनाला पाठिंबा देत आंदोलकांची राहण्याची जेवणाची व्यवस्था केली. निसर्गाचा सहारा थांबवा अशी घोषणा देत वाईच्या पश्चिम भागातील निसर्गप्रेमी जनता आपल्या अस्तित्वासाठी रस्त्यावर उतरल्याचे चित्र पाहायला मिळाले. गेल्या 18 दिवसांपासून सुरू असलेल्या लॉंग मार्चची वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री मकरंद पाटील यांनी कोणतीही दखल न घेतल्याने आंदोलकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पीएम सन्मान योजनेतून 6 गुंठे शेतीचा खर्चही भागत नाही, बळीराजा शेतकरी संघटनेचा सवाल. पीएम किसान सन्मान योजना ही शेतकरी अपमान योजना आहे, कारण या पैशातून 6 गुंठे शेतीचा खर्चही भागत नाही. त्यापेक्षा शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेने केली आहे. सन्मान योजनेमुळे 6 गुंठे शेती करता आली आणि मिळालेले पैसे शेतातच खर्च झाले तर शेतकऱ्यांच्या पदरी कष्ट करणे हेच पडले. त्यामुळे या योजनेमुळे शेतकऱ्यांचा सन्मान नव्हे तर अपमान जास्त होत आहे. शेतकऱ्यांनी या योजनेची कधीच मागणी केलेली नव्हती. सरकारला द्यायचे असेल तर शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेल्या शेतमालाला उत्पादनाच्या खर्चाच्या दीडपट हमीभाव द्यावा. शेतमाल खरेदी करण्यासाठी गावागावात हमीभाव खरेदी केंद्रे सुरू करण्यात यावी अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेतर्फे पंजाबराव पाटील यांनी केली आहे. कोल्हापूरच्या महादेवीसाठी सातारा काँग्रेसचे निवेदन. कोल्हापूरकरांच्या आंदोलनाला जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख यांचा पाठिंबा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील महादेवी नावाच्या हत्तीणीला गुजरात राज्यातील जामनगर जवळील वंतारा येथे नेण्यात आले आहे. या घटनेमुळे कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिक आणि पाणीप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. त्यांनी हत्तीला परत आणण्याची मागणी करत आंदोलन सुरू केले आहे. याच पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. सोनाराच्या 15 लाखांच्या फसवणूक प्रकरणी एकावर गुन्हा. एकाची 15 लाखांची फसवणूक प्रकरणी एका विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोन्याच्या बिस्किटचे वेढण भरून देतो असे सांगून 15 लाख रुपये किमतीचे सोने नेऊन ते परत न देता फसवणूक केल्याप्रकरणी पश्चिम बंगाल येथील एका विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी दिनेश दत्तात्रय देशमुख, वय 44, राहणार करंजे, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक 21 जुलै रोजी घडली आहे. तक्रारदार सोनारने 15 तोळे वजनाचे सोने संशयिताला दिले आहे. साताऱ्यात राधिका रोडवरील बंगला फोडून 10 लाखांचा ऐवज लंपास. राधिका रोडवरील बंद बंगला फोडून चोरट्यांनी रोकड व सोन्याचे दागिने असा सुमारे 10 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे.
राजन हरपचंद मानमिया, वय 57, राहणार राधिका रोड, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक 2 ते 3 ऑगस्ट दरम्यान घडली आहे. कासकडे जाणाऱ्या पर्यटकांचे स्वागत फुलांऐवजी खड्ड्यांनी. कास बामणोली रस्ता खड्ड्यात. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पठारावर फुले फुलायला सुरुवात झाली आहे. लवकरच हंगाम सुरू होणार असून आतापासून पर्यटकांची पावले या निसर्गरम्य प्रदेशाकडे वळू लागले आहेत. मात्र फुलांच्या या मनमोहक दर्शनापूर्वी पर्यटकांना खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांच्या जीवघेण्या प्रवासाला सामोरे जावं लागत आहे. कास पठार ते बामणोलीकडे जाणाऱ्या रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली असून प्रशासनाच्या या अक्षम्य दुर्लक्षामुळे पर्यटकांचा आनंद हिरावला जात आहे आणि त्यांच्यामधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. खंबाटकी घाटात 4 टन स्टीलची चोरी. पुणे बंगळुरू महामार्गावर खंडाळ्यात खंबाटकी बोगदा उड्डाण पुलाच्या अनेक वर्षापासून रेंगाळलेल्या प्रकल्पामुळे प्रवाशांना नाहक त्रास होत आहेत. अशातच या प्रकल्पासाठी मागवण्यात आलेल्या मालाच्या ट्रेलरमधून 3 लाखांच्या तब्बल 4 टन स्टील गायब असल्याचे निदर्शनास आल्याने या स्टील चोरीविरोधात खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंबाटकीचा नवा बोगदा उड्डाणपूल कामाच्या प्रकल्पावरून आतापर्यंत लाखो रुपयांचे स्टील व इतर साहित्यांची चोरी झाली असून यामध्ये प्रकल्पातीलच अनेक अधिकारी कर्मचारी सामील असल्याने हे प्रकार समोर येत नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. सर्वच एक असल्याने हळीमिळी गुपचिळी सारखी परिस्थिती असून प्रशासनाने कडक तपास करावा अशा भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. खंबाटकी घाटात एस कॉर्नर परिसरात वाहनाला धडक देऊन ट्रक पलटी. पुणे बंगळुरू महामार्गावर खंडाळ्याजवळील एस कॉर्नर परिसरात दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास ब्रेक फेल झाल्याने माल ट्रकने समोरील वाहनाला धडक दिली व शेजारी असणाऱ्या कच्च्या रस्त्यावर जाऊन ट्रक पलटी झाला. फलटणमध्ये चोरट्यांकडून 7 लाखांचे दागिने आणि रोकड लंपास. फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल निंबाळकर यांच्या बंगल्यात चोरी झाली असून चोरट्यांनी रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने याचा 7 लाखांचा ऐवज लंपास केला आहे. जिल्ह्यात मोकाट कुत्र्यांच्या झुंडी. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात कुत्र्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. अन्नाच्या शोधात फिरणारी ही मोकाट कुत्री लोकांच्या अंगावर धाव जात असून दुचाकी अपघातांना कारणीभूत ठरत आहे. जिल्ह्यातील 11 तालुक्यात विविध ठिकाणी मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. प्रशासनाने यावर योग्य उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.